Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरात ई.व्ही.एमच्या विरोधात धरणे आंदोलन, राष्ट्रीय संयुक्त मोर्चातर्फे सह्यांची मोहीम, ई.व्ही.एम हटाव देश बचाव घोषणाबाजी करत केले धरणे आंदोलन. देशाच्या मतदान प्रक्रियेतून ई.व्ही.एम हटविण्याच्या मागणीसाठी नाशिक जिल्ह्यातील मनमाड शहरामध्ये राष्ट्रीय संयुक्त मोर्चा वतीने एकात्मता चौकात धरणे आंदोलन करीत राबविण्यात आलेल्या सह्यांच्या मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. यावेळी ई.व्ही.एमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. Bureau report, Hindwi Swarajya news, Manmad.
या मनमाड शहरामध्ये आम्ही सह्यांची मोहीम राबवली असून चांगल्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. ईव्हीएम हटाव! अरे चोर है, चोर है, चोर है, चोर है, ईव्हीएम मशीन चोर है. ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, लोकशाही बचाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.